पुण्यात नेमकं चाललंय तरी काय? हिंदू सण उत्सव बंद करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहे. हिंदूंच्या भावना दुखवण्याचे प्रयत्न होत आहे. यामागे नेमके कोणाचे षडयंत्र आहे? वटपौर्णिमेच्या दिवशी समताभूमीतील वडाची पूजा करणाऱ्या महिलांना अडवण्यात आल्याने सकल हिंदू समाज आक्रमक झाल्याचे दिसून आले. वटपौर्णिमेच्या दिनी डॉक्टर BabaAdhav यांच्याकडून हिंदू महिला भगिनींना वटवृक्षाची पूजा करण्यास मज्जाव करण्यात आला. सकल हिंदू समाज यातर्फे या सर्वांना विरोध करून हिंदू भगिनींना पुनश्च पारंपरिक पद्धतीने वटवृक्षाचे पूजन करण्यासाठी पाठिंबा देण्यात आला. यावेळी काही हिंदू संघटनांकडून या गोष्टीचा विरोध करण्यात आला व BabaAdhav व त्यांच्या संघटनेविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी माजी नगरसेविका AartiKondhare यांनी खडकमाल पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आहे. पुढील कारवाईसाठी सकल हिंदू समाज आक्रमक झाला आहे.
आज जवळपास 100 वर्षापासून पूर्वापार चालत आलेली महात्मा फुले वाड्यावर वडाचा मोठा वटवृक्ष आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळपास 1000-2000 महिला इथे धार्मिक विधी वटसावित्री पौर्णिमेचा करत असतात. अतिशय दरवर्षी आनंद उत्सवामध्ये हा सोहळा पार पडतो, परंतु आज काही डाव्या विचारसरणीच्या लोकांनी इथे जनजागृतीच्या नावाखाली येऊन गालबोट लावण्याचा प्रयत्न केला या सोहळ्याला. त्याच्या विरोधामध्ये मला जेव्हा इथल्या महिलांचं सकाळी पूजेला सुरुवात झाली तेव्हा फोन आला की ताई आम्हाला इथे पूजा करू देत नाहीये, वाड्याचा गेट पण बंद केलेला आहे. तेव्हा मी माझ्या कार्यकर्त्यांसह आणि आमच्या सकल हिंदू समाजाच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांसह इथे आलो. तेव्हा बघितलं तर त्यांचे वाड्याच्या पायऱ्यावर बसून मोठ्या मोठ्या आवाजामध्ये त्यांचे गाणे म्हणणं चालू होते आणि त्यांचे पत्रकं आलेल्या प्रत्येक महिलेला थांबवून ते देत होते आणि सांगत होते की हे जे तुम्ही करताय की सावित्रीबाईंच्या जिथं कर्मभूमी आहे तिथं ह्या वडाच्या झाडाला दोरे बांधायचं काम करताय आणि त्यांच्या विचाराला, त्याच्या वैज्ञानिक विचाराला, ज्यांनी तुम्हाला हातामध्ये शिक्षणाची धुरा दिली अशा त्याच्या वैज्ञानिक विचाराला तुम्ही तडा देण्याचा प्रयत्न करता, ही कुठंतरी अंधश्रद्धा आहे आणि हे थांबवलं पाहिजे असं त्यांनी त्यांना थांबवलं. आणि मी जेव्हा इथे आले तेव्हा त्या चर्चेतनं निष्पन्न झालं की त्यांनी सांगितलं की आम्हाला इथे धार्मिक विधी आपत्ती व्यवस्थापनाच्या आपत्त ही जिथली ही आहे व्यवस्थापना आस्थापना आहे ही पुरातत्व खात्याच्या अंडर आहे, सरकारी आहे आणि इथं धार्मिक विधीला आम्ही मान्यता देऊ शकत नाही, म्हणजे मान्यता नाही आहे संविधानानुसार. तर त्याचा मज्जा म्हणजे ते आम्ही थांबवण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर मला असं वाटतं की इतक्या सुंदर या सोहळ्याच्या वेळेस जनजागृतीच्या माध्यमातून ते इथं आले आणि आजच्याच दिवशी त्यांना ही जनजागृती इथे करावीशी वाटली का, हा एक महत्त्वाचा प्रश्न. आणि ज्या संविधानाच्या नावाखाली त्यांनी धार्मिक विधी चालत नाही असं सांगितलं, त्या संविधानाच्या नावाखाली ते इथं जनजागृतीला आले किंवा निदर्शनं करत होते तर त्याची परमिशन त्यांनी पुरातत्व खात्याकडनं घेतली होती का, या दोन्ही गोष्टीची विचारणा मी त्यांना केली. आणि सावित्रीबाईंच्या विचाराला तडा जाईल असा हा सोहळा असं त्यांना वाटतं. मला वाटतं हिंदू धर्मातील प्रत्येक सण जो इतक्या चांगल्या पद्धतीने सजलेला आहे, आपल्याला माहिती आहे की नववधू येते, एक प्रेमाचं स्वरूप या सोहळ्याला असतं आणि इथं येऊन हा बंद पाडण्याचा घाट ह्या डाव्या विचारसरणीने इथे आणला. ह्यांची कीड आता या सोहळ्याला लागते का काय असं वाटायला लागलं, कारण जनजागृती करणं म्हणजे समाजामध्ये जाणं, आपले पथनाट्य घेणं, 8-10 दिवसापासून त्याची तयारी करणं आणि शासकीय इमारतीच्या संदर्भात जर तुम्हाला तक्रार आहे तर तुम्ही Pune महानगरपालिका असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा पुरातत्व खात्याचं कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्ही तुमचं जनजागृती किंवा निदर्शनं करायला पाहिजे होती. तुम्ही आज या सोहळ्याच्या ठिकाणी इथं येऊन आमच्या स्त्रियांना थांबवण्याचं कारण काय? आणि तुम्ही असे विचार आमच्या या धार्मिक विचारसरणी असलेल्या माझ्या भगिनींवर कसे काय लादू शकता? हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की कुठल्याही तरी राजकीय छत्रछायेखाली घाणेरडे विचाराची कीड इथे लागू द्यायची, लावायची, कुठला तरी वेगळा अजेंडा घेऊन इथं यायचं, आपलं जे संविधानाचं नाव घ्यायचं आणि समाजामध्ये सामाजिक आणि धार्मिक तेढ निर्माण करायची, असा उपद्व्याप या डाव्या विचारसरणीच्या लोकांचा चालला होता. संबंधित प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आम्ही बोलवून घेतलं. त्यांच्याकडे परमिशन आहे का नाही ते चेक करा असं सांगितल्यानंतर त्यांच्याकडे कसल्याही प्रकारची परमिशन नव्हती. त्यावेळेस त्यांना इथनं हाकलून देण्यात आलं. आमचं इतकीच मागणी आहे आता प्रशासनाला की ह्या सगळ्या सोहळ्याला गालबोट लावणारे जे काही डाव्या विचारसरणीचे लोक असतील यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. आतापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही, पण त्यांच्या गेलेले आहे. कारण धार्मिकतेच्या नावाखाली संविधानाचं नाव घेऊन जर सामाजिक आणि धार्मिक तेढ निर्माण केले जात असेल तर अशा लोकांना आम्ही माफ करू शकत नाही.
हा कार्यक्रम बंद पाडण्यासाठी नेमकी कोण लोक होते?
सावित्रीच्या लेकीचं नावाची अशी काही संघटना आहे आणि बाबा आढावांच्या नेतृत्वाखाली इथे तो कार्यक्रम घेण्यात आला सकाळी, त्यामुळे त्यांचंच हे चाललं होतं इथे.
Pune मध्ये अनेक ठिकाणी धार्मिक तेढ निर्माण करणारे किंवा हिंदूंवर आघात होणाऱ्या घटना घडतात, तर याकडे कसं बघता?
100% घटना घडतात. ते आता बकरीच्या माध्यमातून हजारो बकरे कापल्या गेले, मग तिथं नाही ही डावी विचारसरणी जाऊन पोहोचली विचारायला की इतक्या बकऱ्यांची कत्तल झाली, तुम्ही काय? आम्ही धर्म धर्म हा विषय करत नाही कधीच. आम्ही संविधानाचा संविधान हे पण आम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने संविधानाच्या नुसार जगायला पाहिजे, कसं बळायला. परंतु अनेक अशा घटना आहेत आजूबाजूला. मी त्यांना तोच प्रश्न केला आल्या आल्या की अहो तुम्हाला जनजागृती करायची आहे, तुम्हाला समाजात बदल करायचा आहे, लव जिहाद सारखे प्रकार असतील, इथं लोहियानगर आहे, कासेवाडी आहे, मुलामुलींची फसवणूक असेल, इथे दारुडे आजूबाजूला वाड्याचे बसतात दारू प्यायला रिक्षामध्ये इकडे तिकडे ते आहे, त्यांच्यावर आम्ही कारवाई करतो, CCTV कॅमेरे आम्ही इथे लावून घेतलेले आहे. तुम्ही ते सगळं सोडलं आणि तुम्ही काय हे धार्मिक विधीला गालबोट लावण्याचं काम करताय? हा चांगला सोहळा आहे, हा बंद पाडण्याचा अट्टाहास का? म्हणजे संविधान संविधान असं करून तुम्ही एक वेगळा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न समाजामध्ये करताय का? हे या माध्यमातून बघण्याची गरज आहे.
तुमची मागणी काय आहे आणि पुढचा प्रवास कसा असतो?
मागणी अशीच आहे की अशा प्रकारे सामाजिक उपद्रव देणाऱ्या ज्या संघटना असतील यांना लगाम लागला पाहिजे आणि आनंदाने चालत असलेलं जे आपलं समाजातलं वातावरण आहे, जे धार्मिक धर्माने चालणारं हा देश हा हिंदुत्व आहे, हिंदुत्वाचा देश आहे आणि इथले सण हे सुरक्षित पद्धतीने आनंदाने साजरे झाले पाहिजे आणि ह्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न आणि हाणून पाडण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. अशा संघटनेवर कारवाई करण्याची मागणी आम्ही केलेली आहे आणि ते आम्ही करत राहू.
गुन्हा दाखल करण्याची मागणी तुम्ही करताय, तर काय पोलिसांकडनं काय प्रतिक्रिया आहे?
करून घेऊ असं म्हणतात ते. दुपारी आम्ही बसलो होतो, पण इथे बंदोबस्त असल्या कारणाने त्यांची आणि आमची भेट होऊ शकली नाही. आता पुन्हा आम्ही चौकीमध्ये जाऊन त्याबद्दलची मागणी करणार आहे. गुन्हा दाखल झाली पाहिजे अशा प्रशासनाकडनं आशा व्यक्त करतो.